हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आता ह्या हिवाळ्यातील गरमागरम असं कांदा पात घालून वरण करणार आहोत. कांदा पात नाही, आपलं लसूण पात. एकदम छान असं लसूण पात घातल्यावर वेगळीच चव, अशी छान चव लागते. तर हे पहा, त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे हे बघा. मूग डाळ आणि तूर डाळ हे कुकरमध्ये मी शिजवून घेतलेली आहे तीन शिट्ट्या करून, छान अशी मऊ शिजलेली आहे. त्यासाठी आपण लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ही बारीक हिरवी मिरची. आणि लसूण पहा ठेचून घ्यायचा किंवा मी असं सुरीने दाबून घेते, छान असा त्याचा अर्क उतरतो, म्हणजे असं ठेचून घातल्यावर असं ठेचून घेतलेला आहे. आता ही लसूण पात स्वच्छ अशी धुवून मग मी बारीक चिरून घेते. तर हे पहा, कांदा लसूण पात आपण धुवून घेतलेले आहे छान अशी, एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. बारीक चिरून घेतलेलं म्हणजे छान असं अर्क उतरतो त्याचा. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, हे पहा. आता त्याचा तेल घालून घेऊया आपण. आता तेल गरम होऊन देऊया. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यात थोडी मोहरी घालू, जिरं घालायचे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. मग मग लसूण घालून घेऊया, मिरची घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. लसूण चांगला असा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा त्याच्यात हिंग घालूया, मग लसूण पात घालून घ्यायची आहे, ती चांगली तेलात परतून घेऊया. आता लसूण पात छान अशी परतून झालेली आहे आपली. थोडीशी हळद घालूया आणि मग आपली शिजलेली डाळ घालून घेऊया. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया.
सैंधव मीठ घातले मी. सैंधव मीठ आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असते. आता एक उकळी येऊन देऊ. हे बघा, आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालूया. हे पहा, त्यात थोडं तूप घालून घेऊया. तुपाने छान टेस्ट येते वरणाची. नंतर आता कोथिंबीर घालून घेऊ. लसणाच्या पातीने ना खूप छान टेस्ट येते वरणाला. एकदा करून पहा, तुम्हाला तर खूपच आवडेल. कधी तुम्ही असं केलं पण नसेल. आणि तुम्हाला जर आवडली माझी ही रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लसूण पण ठेचून घालायचा आणि लसणाची पात पण घालायची. जरा कवळी असली ना तर अजून छान लागते. हे पहा, आपलं लसूण पात घालून केलेली गरमागरम वरण तयार. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
ठेवलंय.
हे पहा,
आई माझी आई काय काय बनवून झालं माझं?
हे पहा, माझी रेसिपी तयार.